नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर. मित्रांनो, तुमचं प्रेम व तुमचा प्रतिसाद हे आपल्या यूट्यूब चॅनलला जो मिळतो त्याबद्दल माझ्या सर्व मित्रांचे मनापासून आभार. मित्रांनो, आजचा विषय थंबनेलनुसार तुम्ही समजला की वीस गुंठ्यातून आपण उन्हाळ्यामध्ये कशा पद्धतीने एक लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळू शकतो. तुमचं म्हणणं असेल सर बरोबर आहे, उत्पन्न मिळते, भावही मिळते, परंतु आमची सर्वात महत्त्वाची अडचण आहे की हे उत्पन्न मिळत असताना आमची जी कोथिंबीरीची लागवड उन्हाळ्यात होते, एप्रिलमध्ये होते, मेमध्ये होते, यावेळेस दर भरपूर असतो, परंतु आमची लागवड झालेली कोथिंबीरीची वाढ होत नाही. या वाढीबद्दल काही सांगू शकतात का? कारण प्रत्येकाला माहीत आहे मित्रांनो की दर चांगला मिळतो त्या ठिकाणी कोथिंबीरची लागवड उन्हाळ्यात केली पाहिजे. आपल्याकडे पाणी आहे, जमीन आहे, परंतु आपल्याकडे एक टेक्निक नाही मित्रांनो की ज्या टेक्निकचा वापर करून माझा कोणताही शेतकरी मित्र सहजतेने उन्हाळ्यातसुद्धा कोथिंबीरची लागवड करून जवळपास भरपूर पैसा कमावू शकतो. तो कशा पद्धतीने आजच्या व्हिडिओत पाहूयात मित्रांनो. तुम्ही जर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला या उन्हाळ्यात हमखास पद्धतीने लाखोंचा नफा व्हायला हरकत नाही मित्रांनो. कारण तुमच्यासमोरची सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे त्या कोथिंबीरीची न होणारी वाढ आहे, त्या समस्येला आज आपण सोल्युशन काढणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, मनापासून आवडला तर लाईक करा आणि त्याबरोबर चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूला असलेली घंटी प्रेस करायचं विसरू नका. घंटीला टच केले की ऑल नोटिफिकेशन मात्र लगेच ऑन करून टाका आणि अडचणी असतील मनात ठेवू नका, कमेंट्स करा. कमेंट्स मार्फत ज्या अडचणी येतील त्यांच्यावर लगेचच सोल्युशन काढल्या जाईल. तर मित्रांनो, चला व्हिडिओ चालू करूयात आणि बघूयात की कशा पद्धतीने ती टेक्निक आहे, ती कशा पद्धतीची संकल्पना आहे की जिच्या माध्यमातून माझा कोणताही मित्र सहजरित्या कोथिंबीरची लागवड करू शकतो. उगवण क्षमता शंभर टक्के होईल. उगवण क्षमता शंभर टक्के झाल्यानंतर उन्हाळ्यातसुद्धा ही कोथिंबीर वाढ व्हायला हरकत नाही. तर हे तंत्र कसं हे बघा मित्रांनो. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, वीस गुंठे जर तुम्हाला कोथिंबीर लागवड करायची असेल तर वीस गुंठ्याचं क्षेत्र पहिले नांगरणी रोटावेटर करून घ्या. त्यानंतर त्याचे दहा वाफे तयार करा की ज्याच्या माध्यमातून प्रत्येक तीन दिवसाला तुम्हाला त्यात कोथिंबीर टाकता येईल. आणि हे तीन दिवसाला टाकल्यानंतर दोन दोन गुंठ्याचे जे वाफे ते तुम्हाला प्रत्येक तीन दिवसानंतर विक्रीस तयार होतील. परंतु अडचण रोटावेटर करणं नाही, अडचण नांगरणी नाही, अडचण बीज टाकणं नाही, पाणी देणं नाही, अडचण आहे फक्त त्या उष्णतेची, त्या तापमानाची व आमच्याकडे शेटनेटही नाही. अशा माध्यमातून मग कमीत कमी खर्चात आम्ही कशा पद्धतीने कोथिंबीरची लागवड करू शकू व त्याच्यातून जास्तीत जास्त उत्पन्न उन्हाळ्यात मिळू शकू ही समस्या आहे. मित्रांनो, तुम्ही प्रथम वीस गुंठ्याचे आता जवळपास दहा वाफे तयार केले दोन दोन गुंठ्याचे व तीन तीन दिवसांनी बीज टाकलं. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बीज टाकणं नाही मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे की जी पूर्व दिशा आहे आणि जी पश्चिम दिशा आहे आपल्या कोथिंबीरची, त्याला काय करायचं आहे, पूर्वेकडून सूर्य निघतो आणि पश्चिमेकडे सूर्य मावळतो. सुरुवातीला सकाळच्या वेळी जवळपास उन्हाळ्यामध्ये आठ ते बारापर्यंत पूर्वेकडून व जवळपास संध्याकाळी चार ते सूर्य मावळेपर्यंत पश्चिमेकडून सूर्याची उष्णता सर्वात जास्त असते आणि दिवसभर हे ऊन, ही उष्णता आपल्या कोथिंबीरवर पडल्यामुळे तिला पूरक उपयुक्त असं वातावरण नसते व ते वातावरण उपयुक्त नसल्या कारणानं कोथिंबीरीची वाढ होत नाही. एकदा समस्या समजली मित्रांनो की सोल्युशनसुद्धा तुम्हाला समजते, कारण एक समस्येला शंभर सोल्युशन असते, फक्त आपल्याला समजलं पाहिजे.
तुम्हाला काय करायचं मित्रांनो, वीस गुंठ्यातून एक लाखाचं उत्पन्न घेण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जे क्षेत्र तयार केले त्याच्या पूर्वेस आणि पश्चिमेस म्हणजे पूर्व बाजूस जिकडून सूर्य उगवतो तिकडून दक्षिण उत्तर म्हणजे कोणी डोंगर तर म्हणते तर डोंगर तर आणि गंगथडीपर्यंत तुम्हाला काय करायचे, मक्याचे तास घालायचे, ते तास जवळपास चार ते पाच घालायचे आणि तशाच पद्धतीने पश्चिम दिशेला जात त्या ठिकाणी चार पाच तास तुम्हाला दक्षिण उत्तर घालायचे. तर म्हणजे याच्या माध्यमातून काय होईल ती संकल्पना समजून घ्या की ज्यावेळेस तुमची कोथिंबीर ही दहा बारा दिवसानंतर उगवेल तर तिचे काय होत असते, कोंब जे असतात तिचं जे अंकुर फुटलेला असतो हा सूर्याच्या डायरेक्ट संपर्कात आल्यामुळे, उष्णतेच्या संपर्कात आल्यामुळं याची वाढ होत नाही व तो वाढीला जो पूरक आपल्याला त्या ठिकाणी हवामान पाहिजे ती मिळत नाही. मग हे हवामान पुरवायचं कसं? बघा मित्रांनो, फक्त पाणी दिल्यानं कोथिंबीर उन्हाळ्यात वाढत नाही, तर तिला सावली हवी असते आणि ही सावली आपण शेडनेटच्या माध्यमातून देऊ शकत नाहीत, कारण आपला तेवढा खर्च करण्याची शक्ती नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, जवळपास आपला जो मक्याचा त्या ठिकाणी चार पाच सरी दाटी वाटीने लावलेल्या त्या सरीची उंची कितीपर्यंत होऊ शकते, सहा ते आठ फुटा आठ फुटापर्यंत मक्याची हाईट आरामशीर जाते. आता आपल्याला मका दाटी वाटीने लावला आहे तर या मक्याची पूर्व म्हणजे सकाळी सूर्य उगवला की पूर्वेकडचं जे आहे आपली मका जी की दक्षिण उत्तर याची संपूर्ण सावली काय येईल, आपल्या कोथिंबीरीवर येईल. आणि जसं चार तीन चारच्या नंतर काय होईल, पश्चिमेकडे जी मका लावली त्याची सावली आपल्या कोथिंबीरीवर पडेल. याचा अर्थ दुपारचे दोन तास आहेत मित्रांनो, त्याच दोन तासामध्ये आपल्या कोथिंबीरीवर उष्णता राहील, म्हणजे जी की तिला आवश्यक आहे. कारण असं तर नाही आहे की मित्रांनो सकाळी सात आठ वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत आपण जर ती कोथिंबीर झाकून ठेवली तर जे तिला जीवनसत्व आवश्यक असतात फोटोसिंथेसिससाठी म्हणजे प्रकाश लव संश्लेषणासाठी आवश्यक असणारे जे घटक असतात ते घटक तिला मिळतील का? शंभर टक्के नाही मिळणार. म्हणजे ते उरलेले बारा ते दोन या तासामध्ये जेव्हा सूर्याची उष्णता ही थेट असते आणि सरळ ऊन पडते, याची म्हणजे जेव्हा आपल्या कोथिंबीरची सावली किंवा मक्याची सावली कोथिंबीरीवर बिलकुल पडू शकत नाही, अशा वेळी तिला आवश्यक असलेली जी उष्णता आहे ती मिळते, तिच्यामध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया कंप्लीट होते आणि जेवढं उष्णता जेवढं ऊन आवश्यक आहे त्याचं तेवढं ऊन कोथिंबीर वापरते व स्वतःची ग्रोथ करते. आता प्रश्न पडतो की सावलीचा आपण जो उपयोग केला त्याचा फरक पडतो का? तर मित्रांनो शंभर टक्के फरक पडतो, कारण उष्णता दोन ते तीन तासच मिळणार आहे, इतर वेळी संपूर्ण कोथिंबीरचा जो शेड आहे आपला तो सावलीत असणार आहे आणि हा शेड सावलीत असल्यामुळं मक्याची सावली त्याच्यावर पडत असल्यामुळे सकाळी पूर्व दिशेकडच्या मक्याची व संध्याकाळी पश्चिम दिशेकडच्या मक्याची जी की दक्षिण उत्तर लागवड आहे त्या मक्याच्या सावलीमुळं आपल्या कोथिंबीरीची ग्रोथ जबरदस्त होईल. आणि ही ग्रोथ जबरदस्त झाली की ज्यावेळेस माझ्या शेतकऱ्याला संकल्पना माहीत नव्हती, शेतकरी कोथिंबीर लागवड करत होता आणि ज्या ठिकाणी आपल्याला उत्पन्न चौपट पाचपट व्हायला पाहिजे होते तिथं उत्पन्न एकपट होत होतं आणि आपला कधी कधी खर्चसुद्धा निघत नव्हता. म्हणून आपला शेतकरी मित्र उन्हाळ्यात कोथिंबीर लागवडीच्या नादीच लागत नव्हता. तर मित्रांनो की ॲक्च्युली उत्पादन किती होऊ शकते मग बघा, पावसाळ्या आणि हिवाळ्यापेक्षा उत्पादन दहा वीस टक्के कमीच होणार, त्याबद्दल शंका नाही, पण उत्पन्न होऊ किती शकते बघा मित्रांनो. तर या ठिकाणी बघायला गेले मित्रांनो तर एका एकरामध्ये जवळपास पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये ऐंशी क्विंटलपर्यंत उत्पन्न होते, पण वीस गुंठ्यामध्ये जवळपास या ठिकाणी तीस क्विंटलपर्यंत उन्हाळा असल्याकारणानं उत्पन्न जाते.
परंतु ही गोष्ट महत्त्वाची या ठिकाणी नाही मित्रांनो की उत्पन्न तीस क्विंटल होते. सर्वात महत्त्वाची गोष्ट मिळणारा दर. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला माहीत आहे की जवळपास लगन सराई असते, त्या ठिकाणी कोथिंबीरीची मागणी भरपूर असते पण आवक त्या प्रमाणात नसते, त्यामुळे भाव भडकतात व कोथिंबीरीशिवाय कोणतीही भाजी कोणताही पदार्थ होऊ शकत नाही, कारण चवच येत नाही. अशा वेळेस कोथिंबीरीला मिळणारा दर मित्रांनो साठ सत्तर ऐंशी करत करत शंभर रुपये किलोपर्यंत सुद्धा जातो. आणि ती तुमची कोथिंबीर क्वालिटीची असेल, त्याच्यात कसल्याही प्रकारचं तण नसेल तर शंभरच्या वरीसुद्धा दर मिळतो. परंतु आपण जर फक्त उन्हाळ्यात मिळना मिळणारा दर हा पन्नास रुपये किलोच पकडला आणि तीस क्विंटलप्रमाणे जर संपूर्ण उत्पन्नाचं इथं मोजमाप केलं मित्रांनो, तर एकूण रक्कम एक लाख पन्नास हजार रुपये बनते मित्रांनो. आणि कोथिंबीरीसाठी इतर कोणताही खर्च लागत नाही. तरी देखील उत्पन्न कमी झालं तरी देखील या ठिकाणी थोडाफार दर दर कमी मिळाला तरी आपण वरचे पन्नास हजार सोडून दिले मित्रांनो, तर या वीस गुंठ्यातून एक लाख रुपयापर्यंत उत्पन्न व्हायला काही हरकत नाही मित्रांनो. या ठिकाणी दर शंभर रुपयेसुद्धा मिळू शकते आणि उत्पादन चाळीस क्विंटलपर्यंत सुद्धा जाऊ शकतं. याला या ठिकाणी मर्यादा नाही. या ठिकाणी तुम्ही कितीही उत्पन्न घेऊ शकता, तुम्हाला दर मिळतो. पण एक सांगतो, या उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही मक्याची दक्षिणोत्तर लागवड केली व पूर्व पश्चिम दिशेस ही लागवड असेल, पूर्वेकडून मका आणि पश्चिमेकडून मका घेतली आणि तिची लागवड दक्षिणोत्तर केली की जे जेव्हा त्याची सावली कोथिंबीरवर पडत असेल, असं जर नियोजन केलं मित्रांनो तर आपल्याला शेटनेटची गरज नाही. आणि विदाऊट शेटनेट ही मकाच आपलं शेटनेट आहे मित्रांनो, आणि मक्याचं आपल्याला चारा होईल व कोथिंबीरीचं इन्कम होईल. मित्रांनो, अशा पद्धतीच्या नवीन संकल्पना जोपर्यंत तुम्ही शेतीमध्ये आणणार नाही तोपर्यंत माझा शेतकरी सुधारणार नाही. कारण आपण शेटनेट नाही, सोलर सिस्टीम नाही म्हणून गप्प बसतो, परंतु काहीतरी सोल्युशन काढत जा. आणि तुमच्याकडे असे काही नवीन सजेशन असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा मित्रांनो, कारण आपल्या शेतकरी मित्राला बळीराजाला अशा नवीन संकल्पनेची फार आवश्यकता आहे की ज्याच्यामुळे माझा शेतकरी मित्र जो आज हवालदिल झाला आहे त्याला योग्य प्रकारची दिशा मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला प्लीज लिहून कळवा, कारण वीस गुंठ्यातून एक लाख रुपयाचं उत्पन्न मिळवणं मोठी गोष्ट नाही, उन्हाळ्यात कोथिंबीर वाढवणं मोठी गोष्ट आहे. कारण माझ्या कोणत्याही मित्राला माहिती आहे की उन्हाळ्यात दर मिळतो, उन्हाळ्यात आपल्याला लावलेल्या कोथिंबीरीचं योग्य प्रमाणात नियोजन करून उत्पन्न मिळते, फक्त कोथिंबीरीची वाढ होत नाही. तर त्यामुळे पूर्वेला मका लावा, पश्चिमेला मका लावा आणि ती मका दक्षिण उत्तर लावा व तिची सावली कोथिंबीरवर कशी येईल हे बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं आणि पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बाजूची घंटी टच करायला विसरू नका आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा. तुम्ही सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशन ऑन केलेला असेलच मित्रांनो, त्यामुळे माझ्या प्रत्येक मित्राला पुन्हा एक विनंती, प्लीज व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड तुम्हाला शेती मित्र या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील, कारण मला प्रत्येक शेतकरी मित्राला नवीन संकल्पना द्यायची आणि ही मोहीम तुमच्यामार्फत मला राबवायची आहे. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल तुम्हाला नेहमी मिळत राहील. नवीन व्हिडिओ येईपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून आभार.